नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. तर खूप उशीर झाला आज व्हिडिओ बनवायला. उशीर म्हणजे 11, 11, 11:30, 12 वाजत आले, एवढा उशीर झाला. मगाच बनवायचे होता पण नाही बनवलं. आणि आज काय तब्येत पण ठीक नव्हती, दुपारी पण नाही व्हिडिओ बनवले. ते गावाहून आल्यापासून काय झालं आहे, कंटाळा आल्यासारखा झाला आहे. जास्त काम झालं ना, घरचं काम बाहेरचं काम, दगदग झाली जास्त. मग कामावून आले ना असं वाटतं आराम करावा आले की लगेच. आणि आज काय रविवार होता, कामाला पण नाही गेले. गेलते घडीभर जाऊन आले फक्त. म्हणलं चला आता ना एक व्हिडिओ बनवतेच म्हणलं. आणि शिवाय अनुराग घरी होता, तो घरी असल्याच्या नंतर नाही व्हिडिओ बनवत मग, कारण की त्याला पण वेळ द्यायला लागतो. मग आपण व्हिडिओ बनवत बसलं की मग तो सांगतो की मम्मी झालं, मम्मीचं झालं व्हिडिओ बनवायचं, मी आज घरी आहे, तर मग बोलणं होत नाही आमचं. 8-8 दिवस असं काही गोष्टी बोलायच्या असतात ते बोलणं होत नाही, कारण की तो मी सकाळी 7:30 8ला जाते आणि 8-9 वाजता मी जाते, तो 9:30ला जातो. म्हणजे सकाळचं बोलणं होत नाही. संध्याकाळी 11:30ला येतो, जेवतो आणि झोपतो. मग त्याच्यासंग बोलायला वेळच भेटत नाही मोठ्या पोरासंग. मग म्हणे ना तर हे सुट्टी आहे तरी पण मग मी बसले व्हिडिओ बनवत. आता तो झोपलाय, झोप म्हणलं तू, मी व्हिडिओ बनवते म्हणलं. नाही तर मग त्याला ना खराब वाटतं, त्याच्यासंग नाही बोलले ना त्याला लई खराब वाटतं, मम्मी बोलत नाही माझ्या संग. मग मी त्याला पण असं दिवसभर कामात असतो तर त्याला असं वाटतं ना की घरी आपल्या फॅमिलीसोबत बोलावा काय, म्हणून म्हणलं नाही आज दिवसभर त्यालाच वेळ देईन म्हणलं. तर आज व्हिडिओ बनवायचा मुद्दा म्हणजे जे नको ते नाव घ्यायला नको, कोणाचं नाव नको घ्यायला, कारण की मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते ना मी कोणाचं नाव घेत नाही म्हणून, तर आत्ता पण नाव घ्यायला नको. तर अशी व्यक्ती, असे लोक आहेत दुनिया, काय काय कमेंट करतात आणि काय बोलते ते सांगता येत नाही. हां ना, त्यांना आपल्याबद्दल काही माहिती नसतं, ते आपल्या शेजारी नसतात, आपण कसा स्वभाव आहे आपला हे कशाबद्दलच काही माहीत नसतं त्यांना. तरी पण काहीतरी आपलं बोलायचं म्हणून बोलत राहायचं. आता हे जी तू ऑफर देतो ना की माझ्याकडे एवढा पैसा आहे, माझ्याकडे तेवढा पैसा आहे, पण मला नाही वाटत तुझ्या कष्टाचा पैसा असेल, कारण की कष्टाचा पैसा ना कोणचा पण माणूस ना सांभाळूनच वापरतो. आपल्या लक्ष्मीकडं, घरच्या लक्ष्मीला सोडून दुसरीकडे तो पैसा वापरून तो कष्टाचा पैसा वापरला जात नाही. तो कष्ट कर आणि तो कष्टाचा पैसा तुझ्यापाशी येऊ दे, मग तुला 10 रुपयाची किंमत कळन आणि नात्याची, बायांची, सगळ्याची किंमत कळन तुला.
2 रुपये कुठून कमवून आणले ना तू, मग तुला नात्याची किंमत कळन आणि पैशाची किंमत कळन. आणि हे जे मला बोलतो ना तू, ऐकतो तू रोज माझे व्हिडिओ, जे मला बोलतो ना तीच ऑफर तुझ्या घरच्या बायकोला दिली ना, बघ किती खुश होती ती. लक्ष्मी आहे तुझ्या घरची ती, कशी का असाना, कशी दिसाय असो का येडीवाकडी असो, कशी असो, ती आपली लक्ष्मी, ती लक्ष्मी असते. बाहेरचे ते बाहेरचेच असतात आणि घरचे तर घरचेच असतात. समजलंच असेल तुला तो काय बोलला आणि मला काय म्हणायचं आहे तुला. पण मी असं स्पष्ट भाषेत तुला सांगत नाही. तू स्पष्टपणे मला मेसेज पाठवला, पण ते मी स्पष्ट भाषेत मला तुला सांगायला नाही आवडणार. पण आपली लक्ष्मीच कधी कामाला येते हे बाहेरचं काय खरं नाही, 4 दिवसाचं असतं ते. कळलंच असेल तुला मला काय म्हणायचं ते. आपला पैसा कसा वापरायचा, कुठं वापरायचा, आपल्या घरात वापरायचा की बाहेर वापरायचा, शहाणा माणूस विचार करेल. बावळट माणूस हा विचार नाही करणार कधी, कारण की त्याच्या कष्टाचा पैसा नसतोच तो. तो बाप कमाईचा पैसा तुझा, आणि तो पण तुझ्या बापाने ना मेहनतीनेच कमवलेला असणार. पण तुमच्यासारखे काय कोणी मेहनत केली का काय केली ह्याचा विचार नाहीत करणार. कसं असतं, माणसाला घाण सवय लागली ना ती घाणच सवय लागल्या जाते. तसल्याला <coughs> किती सुधारायचा प्रयत्न करा, ते सुधारले जात नाही कधी. किती प्रयत्न करा दुसऱ्याने सुधारायचं, ते घाण आहे ना ते घाणीतच जाणार ते. आणि मला अशा लोकांच्या ना जास्त ना रिप्लाय देऊ वाटत नाही ना, असं मी कोणाचे रिप्लाय देत नाही. आणि तू काय सांगतो मला माझे रिप्लाय दे. अशा लोकांना तर कधी रिप्लाय देऊ शकत नाही मी, आणि माझ्याकडे वेळ पण नसतो तेवढा तुला रिप्लाय द्यायला. तुझ्या घाण कमेंटला दुसऱ्यासारखं नाही, माझी किती घाण कमेंट उचलायची स्क्रीनवर टाकायची आणि त्याच्याबद्दल व्हिडिओ बनवायचा, हे मला आवडत नाही आहे. कधी पण बाबा आपल्याला त्या व्यक्तीबद्दल काही माहीत नसतं, आपल्याला जाणीव नाही त्या व्यक्तीची, कधी कुठं भेटलेली नाही. अशा लोकांबद्दल कसं बोलावं आणि काय बोलावं ना विचार करून बोलायचं, आणि शक्यतो त्यांचे व्हिडिओ बघून बोलायचं. हा कुठं चुकीचा व्हिडिओ असेल, कुठं रॉंग व्हिडिओ असेल, तो बोलू शकतोय की हा व्हिडिओ चुकीचा होता म्हणून मी तुम्हाला असा बोलले गेलो. आपले व्हिडिओ तर तसे नाहीच आहेत. पण काय म्हणतात ना, घाणीत दगड टाकायचा ना अंगावर शिताडे उडवायचे, हे मला नाही जास्त आवडत. म्हणून तुला मी शॉर्टकटमध्ये सांगते, घरची लक्ष्मी ती घरचीच लक्ष्मी असते.